मंडळी, या ठिकाणी तुम्ही कुर्त्या बघू शकता. कुर्त्या म्हणजे की नुसतं साध्या कुर्त्या नाही, तर आता दिवाळीसाठी आपल्याला लागत असतात स्पेशल कुर्त्या, ज्यामध्ये प्रॉपर हँडवर्क असेल आणि त्यातल्या त्यात नुसत्या कुर्त्याच नाही तर थ्री पीसचं सुद्धा तुम्हाला या ठिकाणी कलेक्शन मिळत असतं स्वस्तात आणि प्रीमियम क्वालिटीमध्ये. इतकं सुंदर आहे कलेक्शन थ्री पीसचं की म्हणजे की तुमचा कस्टमर आरामात डबल मार्जिन देऊन जाणार आहे. चला, इतके सुंदर कलेक्शन मी तुम्हाला सांगते ते व्हिडिओमध्ये आपण थोडेसे कव्हर करूया. तर मंडळी, आपण बघणार आहोत थ्री पीसचं खूप सुंदर कलेक्शन जे दिवाळीत खूप जास्त विकलं जाणार आहे. तुम्ही बघू शकता खूप सुंदर आहे, सिंपल आहे आणि तुम्हाला या ठिकाणी नेक पॅटर्नचं छानपैकी जे आहे तुम्हाला जरीचं काम मिळणार आहे. हा त्याचा दुपट्टा आणि ही त्याची बॉटम असणार आहे. हा व्यवसाय सुद्धा तुमच्यासाठी बेस्ट आहे. कसा आहे माहिती का, या ठिकाणी तुम्हाला जर व्यवसाय स्टार्ट करायचा असेल तर फक्त 25,000 तुमचा व्यवसाय स्टार्ट होतो. आणि Ajmera Fashion तुम्हाला सांगतही असतं की तुम्ही कशा प्रकारचे कलेक्शन ठेवा किंवा एका कलेक्शनच्या मागे तुम्ही किती मार्जिन लावू शकता. त्यानंतर दुसरं कलेक्शन बघूया. कॉन्ट्रास्ट मध्ये खूपच छानपैकी कलेक्शन आहे. कसं आहे ना, भाऊबीज निमित्त आपला भाऊ आपल्या बहिणीला असं गिफ्ट म्हणून सुद्धा कलेक्शन देऊ शकतो. आणि त्यामध्ये तुम्हाला डिझाईन्स मी दाखवत आहे रॅन्डमली. जसं यावर जे आहे हँडवर्कचं काम आहे, व्ही नेक तुम्हाला मिळणार आहे. आणि ह्या ज्या कुर्त्या आहेत थ्री पीसचं कलेक्शन आहे. बाहेर जर तुम्ही घ्यायला गेले तर जवळजवळ तुम्हाला 1000 प्लस मिळतील, 1000, 1500, 1800, 2000च्या रेंजमध्ये. त्याचा दुपट्टा आपण चेक करूया. कॉन्ट्रास्ट मध्ये खूप सुंदर दुपट्टा आहे आणि असे कलेक्शन तुम्हाला चांगली मार्जिन देऊन जातील, कारण आता दिवाळी येणार आहे पुढे, तर दिवाळीच्या निमित्ताने हे कलेक्शन सर्वात जास्तीत जास्त बेस्ट आहे. तुम्ही बघू शकता खूप सुंदर यावरचे जरीचं काम आहे, प्रॉपर आहे आणि यामध्ये तुम्हाला टोटल सायझेस मिळत असतात. आणि जर तुमचा अगोदर व्यवसाय असेल म्हणजे की कुर्त्यांचं कलेक्शन जर तुम्ही ठेवलं असेल तर बेस्ट आहे. त्यामध्ये थोड्याशा ह्या कुर्त्या ऍड करा, म्हणजे की थ्री पीसचं कलेक्शन थोडेसे तुम्ही आपल्या दुकानात ऍड करा. म्हणजे की कसं असतं, कुठलाही कस्टमर आला की नुसतं कुर्ती नाही मागत, टू पीस पण नाही मागत. एखाद्या कस्टमर असं असतं की थ्री पीस सुद्धा मागत असतं. तुम्ही बघा हे नेक्स्ट कलेक्शन किती सुंदर आहे, ज्यावर हँडवर्कचं यामध्ये काम मिळून जाणार आहे आणि सर्व कुर्त्यांमध्ये सायझेस तुम्हाला मिळत असतात. आणि या ठिकाणी टोटल तुम्हाला बारकोड सिस्टम असते, तुम्ही चेक करू शकता. या ठिकाणी बारकोड दिलेला आहे, तर तुम्हाला प्रॉपर बारकोडच्या हिशोबाने सर्व गोष्टी समजून सांगितल्या जातात की तुम्ही हे जी कुर्ती आहे किंवा हे प्रॉडक्ट तुम्ही किती प्राइस मध्ये सेल करू शकता. यामध्ये तुम्हाला रनिंग दुपट्टा, रनिंग बॉटम असं यामध्ये तुम्हाला मिळून जाणार आहे. तुम्ही बघू शकता ब्ल्यू कलर आहे, खूप सुंदर आहे आणि कलर कॉम्बिनेशन फुल म्हणजे एकदम विकले जातील, एकदम फटाफट लवकरात लवकर विकले जातील असे कलेक्शन तुम्हाला Ajmera Fashion देत असतं. पिंक कलर कॉम्बिनेशन मध्ये आपण बघूया, खूप सुंदर कॉटन मटेरियल मध्ये तुम्हाला मिळणार आहे. सिक्वेन्स नेक पॅटर्न मिळून जाणार आहे आणि तुम्हाला गोल्डन कलर यामध्ये जे आहे थ्रेडचं वर्क मिळून जाणार आहे. असे कलेक्शन ठेवा जे दिवाळीत लवकरात लवकर विकले जातील आणि एका कस्टमरासोबत सोबत तुमचे 4 कस्टमर जुळवतील.
सर्वात लास्ट आणि बेस्ट कलेक्शन आपण बघूया. खूप सुंदर अम्ब्रेला पॅटर्न मध्ये तुम्हाला ही कुर्ती या ठिकाणी मिळणार आहे. पहिले तर आपण याचा घेरा बघूया. बघू शकता घेरा प्रॉपर मिळणार आहे आणि कलर पण खूप सुंदर आहे. तुम्ही चेक करू शकता किती सुंदर यावर जे आहे कॉम्बिनेशन बसवलं आहे व्हाईट कलरचं. म्हणजे की असे कॉम्बिनेशन आहे की जे न सांगता न तुम्हाला डिस्कशन करता तुमचे जे प्रॉडक्ट आहे ते सेल होतील. या ठिकाणी व्हरायटीज भरपूर आहे. जसं तुम्ही हायलाइट मध्ये बघितलं पूर्ण काउंटर जे आहे भरलेलं आहे. या ठिकाणी तुम्हाला व्हरायटीज भरपूर बघायला मिळते. एकदा भेट द्या, भेट दिल्यानंतर अजून जास्त तुम्ही समाधानी व्हाल. जसं व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही खुश होता, समाधानी होता. एकदा भेट द्या अजमेरा फॅशनला. घरी बसल्या सुद्धा तुम्ही सर्व कलेक्शन मागू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिण्याची अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.